नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय तू ही रे माझा मितवाचा आजचा इंटरेस्टिंग असा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आई प्रार्थना करतात, म्हणजे आजी प्रार्थना करतात की जो काही राग मत्सर जो काही आहे तो होळीत नष्ट होऊन जाऊ देत, अशीच प्रार्थना करणार आहे. मग त्याच्यात अविनाश मुद्दाम नक्कल करत म्हणतात, सुनबाई नाही पूजेला आपण पुढे होऊया का असं म्हणून जा, म्हणजे त्या त्या आरतीचं थाळ ताट द्या असं म्हणून वल्लरी सांगते अविनाशला. आणि मग वल्लरी ते छान होळीची पूजा वगैरे करते. नशिबीचं पूजा करताना तरी तोंड चांगला असतं, वाईट तोंड करून पूजा करत नाही, प्रसन्न हसून पूजा करते, हे एक बरं आहे. आणि मग इकडे आजी इकडे अर्णवला सांगतात की हात जोड वगैरे म्हणून. आणि आता छान पूजा करताना सगळेजण बघतायत तिकडे. आणि मग त्याच्यानंतर इथे मस्त ईश्वरी पण छान हसून प्रार्थना करते, अंजलीसुद्धा इकडे टोकते बरं काय अर्णवला की हात जोड असं म्हणून. मग अर्णव हात जोडून उभा राहतो, ईश्वरी पण बघते, आकाशसुद्धा आहे तिथे, नैवेद्य दाखवला जातो छान होळीला, आरती केली जाते होळीची इथे. आणि मग त्याच्यानंतर इकडे सगळं छान व्यवस्थित यथासांग पूजा वगैरे करते वल्लरी इथे नैवेद्य दाखवून. सगळेजण एकटक होळीकडे बघत असतात आनंदाने, असं म्हणजे असं भक्तिभावनेने बघतायत, सगळे छान खुश आहेत. तोपर्यंत ओ डॅड इकडे या असं म्हणून आकाश हाक मारतो, हे घ्या रेडी आहे असं म्हणून नैवेद्य वगैरे दाखवून झालाय, छान नमस्कार वगैरे केला. आणि आता प्रेक्षकांनो ती वेळ येते जी होळी पेटवायची आहे. तर वल्लरी सांगते आकाश बाळा सावकाश हा, ईश्वरी असं छान हसून वगैरे बघते. आणि मग इकडे आता होळी पेटवली आहे, अविनाश सगळी ती होळी घेऊन सगळीकडे दक्षिणा घालतो, सगळी होळी अख्खी पेटवतो. आणि मग त्याच्यानंतर आता बोंबा मारण्याचा कार्यक्रम, पण यांच्या बोंबा मारायची पद्धत वेगळी आहे बरं का प्रेक्षकांनो. मला ही पद्धत आवडली, तुम्हाला कशी वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हा होळी छान अशी पेटलेली आहे. आणि अविनाश आता बोंबा मारायला चालू करतोय, बोंबा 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 करून, बोला बोबला बोबला बोला बोला बोला, वाईट विचार करणाऱ्यांची लागू दे वाट, चांगल्याचा होऊ दे थाट आणि घराण्याची होऊ दे भरभराट, अबो करून बोंबलतात इथे. आणि आता चला प्रत्येकाने आता बोंबा मारायला सुरुवात करा. आणि अर्णव तोंड वाकडं करून नेहमीप्रमाणे म्हणतो, मामा काय हे दरवर्षी हे असं. मग लगेच मामा म्हणतो, म्हणजेच अविनाश म्हणतात, अरे प्रथा आहे बाबा प्रथा आहे, चला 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 बोंबा मारायला सुरुवात करा असं म्हणून. आणि मग पहिला मान पाहुण्यांचा, ईश्वरी तू बोंबा मार असं म्हणून आता सांगतंय. मग ईश्वरी म्हणते मी असं म्हणून विचारते. आणि मग सगळे ईश्वरीकडे मान डोलावून बघतात. आणि मग अर्णव तेवढा टोमणा मारतो, ऑफिसमध्ये मारतेस की रोज बोंबा, तशाच मारायच्यात, आता पण मारत्यात, नवीन काय आहे असं म्हणून कळ काढतो बरं का तिची. आणि मग सगळे हिला चिडवतात इकडे, ईश्वरीला असं म्हटलं तर अर्णवला चिडवतात. मग ईश्वरी म्हणते बोला बोला बोला, होळीच्या आगीत लागू दे अहंकाराची वाट. अर्णवकडे बघून म्हणते हा मध्येच मुद्दामून, आणि म्हणते कडवाहट जाऊन मिळू दे गोडाला वाट. आणि मग सगळे पुढे म्हणतात परत, आणि आता सगळे एकदम होऊन जाऊ देत. का होऊन जाऊ देत असं आजी विचारते. सही साठ. मग त्याच्यानंतर ईश्वरी हसते आणि हे काहीतरी वेगळंच यमक जुळवलंय, त्यामुळे अर्णव असं रागानं बघत असतो मी सिंदूर असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर मामा काय म्हणतात बघा हा. अविनाश म्हणतो म्हणजेच मामा म्हणतो की गमतीतल्या गोष्टी या गमतीतच राहू देच, नको लागू दे त्या आनंदाची वाट, असं म्हणून यमक जुळवून काहीतरी म्हटलेलं आहे. आणि मग त्याच्यानंतर आजी पण म्हणतात चला आता होळीला छान नैवेद्य दाखवून झालेला आहे, आतमध्ये घातला आहे इंदोरी पूर्णावरणाचा थाट, आता नको बघायला लागू पुरणपोळीची वाट, असं म्हणून आजी पण कविता करते. आणि मग सगळे आता पुरणपोळी खायला जाणार आहेत. चला आता सगळे होळीला नमस्कार करूया, चला चला. मग अविनाशला सांगतात तो पाण्याचा कलश वगैरे दे. आणि मग आजी स्वतः होळीला इथे प्रदक्षिणा वगैरे घालते. आणि मग प्रेक्षकांनो सगळे पुरणपोळी खायला जातात. चला एक तरी चांगलं झालं की ईश्वरीला परत जॉब मिळाला आहे. आणि आता बघूया अर्णव पुढे काय काय म्हणतोय ते. तर आता आजी, अंजली आणि अर्णव तिघंजणं बोलत उभे राहिलेत. आणि आजी म्हणते चिंटू तुला ईश्वरीला माफ करावं लागलं, तिला ऑफिसमध्ये परत घ्यावं लागलं, म्हणून तू नाराज तर नाही आहेस ना असं विचारते. मग अर्णव म्हणतो नाही नाही मी नाराज नाही आहे म्हणून सांगतो तो, आणि तसं असलं तरी मी शब्द दिला होता, त्यामुळे तुला माहिती आहे की मी दिलेला शब्द पाळतो असं म्हणून. मग अंजली म्हणते हो, आणि तिच्या चुका आणि सगळ्या भाबडेपणात नव्हतात रे, मनाने वाईट नाही आहे ती, असं म्हणून अंजली पुढे सांगते. मग आजी पण म्हणते हो ना, आणि आपण आग्रह केल्यावर ती लगेच आली, एखादी असती तर म्हणाली असती की मी तुमच्या नातवाने मला नोकरीवरून काढून टाकलंय, मी नाही येणार वगैरे, तसं म्हटलं नाही तिने. अंजली म्हणते ती आली आणि तिने इतकं. मग लगेच अर्णव म्हणतो आजी ताई काय चाललंय तुमचं असं विचारतो तो. आणि दोघे एकमेकांकडे बघतात. आणि मग त्याच्यानंतर अर्णव म्हणतो झालं, घेतलं तिला नोकरीवर मी परत असं म्हणून सांगतो. बास आता तुमचं कोड कौतुक आणि काय चाललंय असं विचारतो तो. आणि मग आजी पण हसून गोड बोलतात आणि आजी अंजलीकडे हळूच बघतात. आणि मग लगेच अर्णव म्हणतो आणि जास्त खुश होऊ नका असं म्हणून, पण मला माहिती होतं मी हारणार म्हणून. मग आजी म्हणतात म्हणजे? मग अर्णव म्हणतो आजी एवढी मोठी कंपनी चालवतो मी, 80 माणसं आहेत माझ्या हाताखाली, ऑफिसमध्ये जेवण नाही बनवत मी वगैरे सांगतो. मग अंजली म्हणते म्हणजे तू मुद्दामून हारलास? तर अर्णव म्हणतो हो. आजी म्हणते का? तर अर्णव सांगतो की आता म्हणजे गप्प बसतो आणि म्हणतो मला वाटत होतं की मी सिंदूरला तिची नोकरी परत मिळावं म्हणून मी हारलो असं तो कबूल करतो बरं का. आणि त्याच्या या उत्तराने आजी आणि अंजली खुश होतात. मग आजी म्हणते म्हणजे तुला ती? मग अर्णव म्हणतो आवडत नाही प्लीज असं म्हणून सांगतो अर्णव आजीला.
पण तिची ऑनेस्टी आवडते मला असं म्हणतो तो पुढे. तिचा सच्चेपणा आवडतो मला वगैरे कौतुक करतो तिचं. आणि आजी मी तिला म्हणालो होतो की तुझे पैसे मी माफ करतो, पण ती नाही म्हणाली असं तो सांगतो पुढे. आणि त्याच्या ह्या वाक्याने इकडे आजी आणि अंजली खुश असतात. अर्णव पुढे म्हणतो की अशी ऑनेस्ट माणसं आजकाल बघायला मिळत नाहीत. मग आजी पण म्हणते हे अगदी खरं आहे. आणि मग तो पुढे काय म्हणतो बघा प्रेक्षकांनो, हळूच उठून जाता जाता बसतो आणि आजीला आणि अंजलीला हाक मारतो आणि म्हणतो, या वर्षीचा बेस्ट आजी नातीचा अवॉर्ड जो काही आहे ना तो तुम्हाला दोघींनाच मिळणार आहे. मग म्हणजे असं आजी विचारते. मग अर्णव म्हणतो, म्हणजे मगाशी मला काही बोलू न देता चॅलेंज लावायची जी काही सुपर ॲक्टिंग केलीत ना ती तुम्ही दोघींनी, ती एक नंबर होती. आणि मग ती असं आवडली आम्हाला असं म्हणून तो सांगतो. आणि मग ह्या दोघी आश्चर्याने आ आवडली असं म्हणून आणि तो निघून जातो तिकडनं. आणि तो निघून गेला तर आजी खुश होतात आणि अंजलीसुद्धा खुश होते. अगं अंजली, अगं अंजली, आपलं काम झालंय, आता ईश्वरी त्याच्या अवतीभोवती असणार, ऑफिसमध्ये फिरणार आणि सतत सोबत असल्यावर त्यांचे एकमेकांबद्दलचे गैरसमज दूर होणार आणि हळूहळू ती आवडू लागणार. आज ऑनेस्टी आवडली, उद्या ती आवडेल, अशा ह्या दोघींचे इथे डायलॉग्स आले. दोघे एकमेकींना टाळ्या देऊन हसतायत. पण प्रेक्षकांनो, त्या दोघी किती खुश असल्या तरी एक व्यक्ती खुश नाही आहे आणि ती कोण आहे? अर्थातच ती व्यक्ती आहे वल्लरी. ती या दोघींचं बोलणं तिथे मागे राहून ऐकते. ती म्हणते, सगळ्यांची इच्छा नसली ना असली तरीसुद्धा माझी इच्छा नाही आहे ना, त्याचं काय कराल हो तुम्ही? अर्णवच्या नजरेत ईश्वरी देसाई कधीच चांगली बनणार नाही, यासाठी काय करायचंय ते मला चांगलंच माहिती आहे. That is that असं म्हणते आणि छान अशी खुनशी नजरेनं बघते, हाताची घडीबिडी घालते. पण आजी आणि अंजलीला मात्र याचा काही सुगावा नाही आहे. दोघी खुश होऊन आपल्याच विश्वात रममाण आहेत. आता बघूया पुढे काय होतंय ते. तर इकडे अर्णव आणि अंजली दोघं जण बसलेत आणि अंजलीनं अर्थात नेहमीप्रमाणे राकेशला फोन लावलाय आणि राकेश अर्थात पद्ममध्ये, हां बोल ग, हां तुम्ही होळीसाठी आला नाहीत, मी काही बोलले नाही तुम्हाला, ठीक आहे चालवून घेतलं, पण उद्या रंगपंचमीसाठी तुम्हाला यावंच लागेल, जरा तरी वेळ काढा आपल्या बायकोसाठी. जशी आज्ञा राणीसारखा येणार असं म्हणून इथे राकेश म्हणतो. तर अंजली म्हणते, तुम्ही नेहमी येता येता म्हणता आणि ऐनवेळी तुम्हाला काहीतरी काम येतं असं ती टपकते आणि अर्थातच चिडते. आणि तोपर्यंत अर्णव म्हणतो की माझ्याकडे दे फोन. आणि आता अर्णव बोलतोय बरं का राकेशची, तो काय म्हणतो बघा, हॅलो जीजू, उद्या तुमची रंगपंचमीसाठी वाट बघतोय, प्लीज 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 मॅनेज करा. अरे अर्णव प्लीज वगैरे नको म्हणूस रे, येतो मी असं म्हणून आता राकेश सांगतो. आणि मग त्याच्यानंतर 1 सेकंड म्हणतो आणि परत अंजलीकडे फोन देतो. आणि मग राकेश बघा कशी माहिती काढतोय, अंजली मला सांग उद्या कोण कोण असणार आहे ग तिथे? तर अंजली म्हणते उद्या कोणी नाही, आपण सगळे आणि ऑफिस स्टाफ असणार आहे नेहमीप्रमाणे दरवर्षी असं तसं. तर राकेश इथे म्हणतो चला, म्हणजे ईश्वरी तिथे असण्याचा काही प्रश्नच नाही, कारण ती आता नोकरीच करत नाही ना तिथे.
तर अंजली म्हणते हॅलो. तर राकेश म्हणतो हो हो मी येतो उद्या, भेटू उद्या, बाय असं म्हणून फोन ठेवतो. आता अविनाश सगळ्यांना हाका मारतोय आणि म्हणतोय अटेन्शन अटेन्शन अटेन्शन, तुम्हा सगळ्यांना रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा, हॅपी होली. मग सगळे सगळं हॅपी होली म्हणून स्टाफ हे करतात. आणि मग त्याच्यानंतर अविनाश म्हणतो रंग खेळायची सगळी तयारी झालेली आहे, याला म्हणतात माहोल. मग लावण्या पण येते तिथे, हाय काय सुंदर माहोल आहे वगैरे म्हणते. आणि मग इकडे हॅपी होली मामी, हॅपी होली लावण्या, हॅपी होली मामा, happy Holi, so all set for Rangpanchami. हो मग कशी छान तयारी झाली आहे बघ असं म्हणून मामी ते सांगते. मग लावण्या म्हणते बाय the way AR कुठे आहे, बस येईलच तो असं मामा सांगतात. आणि आता सगळे छान इकडे तिकडे बघतायत, तर मस्त तयारी झालेली आहे. दादा असं म्हणत आकाश आणि इकडे अंजली येते चिंटू असं म्हणून, आणि दादा चला रंग खेळायला, आज काय इकडं नाही आहे मी तुझं असं म्हणून अंजली म्हणते. आणि असं रंग लावायला हात पुढे करते, तर इकडं अर्णव आ आ आ आ असं म्हणतो, तर अंजलीच्या हातात रंग नाही आहे. आणि मग बघितलं गंमत केली, आता इतक्या वर्षात माहिती नाही आहे का वगैरे इकडे अंजली असं म्हणते. मग आकाश म्हणतो दादाचा रंग खेळणं म्हणजे आजीच्या हातून रंगाचा टिळा लावून घेणं असं म्हणून. आणि मग आकाश विचारतो दादा मला सांगतो तुला एन्जॉय करायचं नसतं तर तू हा सगळा रंगपंचमीचा प्रोग्रॅम ठेवतोस कशाला तू? तर मग अर्णव सांगतो स्टाफला असं एकत्र बोलवून जरा म्हणजे असं खेळलं किंवा एन्जॉय केलं की टीम स्पिरिट वाढतं म्हणून मी बोलवतो. आणि अजून जर त्यांना बोलवून हे टीम स्पिरिट जे काही आहे ना ते खाली जाऊन दाखव असं अंजली म्हणते. आणि सगळे थांबलेत आणि तू आल्याशिवाय कोणी खेळणार नाही आहे, चला आता खाली. तर आकाशसुद्धा म्हणतो एक्झॅक्टली चल आता चला असं म्हणत आता अंजली, आकाश आणि अर्णव तिघंजणं खाली उतरतायत. बघूया आता पुढे खाली जाऊन काय काय घडणार आहे ते, नेमकं कशी मज्जा येते ते. अंजली, आकाश आणि अर्णव तिघंजणं अशी छान येऊन खाली बघतात, तर सगळे खाली किती खुश आहेत. अंजलीसुद्धा त्या सगळ्यांना बघून इथे खुश होते, मस्त अरेंजमेंट केली आहे. अविनाश आणि इकडे बसले तर वल्लरी तिचं काम करते आणि तोपर्यंत लावण्याला तिकडे खुणावते आणि मग लावण्यासुद्धा अर्णवकडे बघते बरं का. अर्णव पण छान दिसतोय, अर्णवला हाय वगैरे करते, अंजलीसुद्धा हाय करते तिकडे लावण्याला. आणि मग त्याच्यानंतर सगळे ओरडतात अर्णव आल्यानंतर, एकच गलका करतात बरं का. आणि मग आता अर्णवला आजी अशी सगळे म्हणजे हॅपी होली सर वगैरे सगळं असं म्हणतायत, सगळे खुश झाले. तर अर्णव म्हणतो सगळ्यांना होळी आणि रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा असं म्हणून सांगतो. टाळ्या वगैरे वाजवल्या जातात सगळेजण. आणि मग त्याच्यानंतर आता प्रतीक्षा करतात की रंग कधी खेळायला सुरुवात करायची. अर्णव आजीला हाक मारतो, आजीला नमस्कार करतो, आजी पण त्याला छान छान आशीर्वाद देते, कौतुक करते. आणि मग त्याच्यानंतर खूप खूप शुभेच्छा, हॅपी होली असं म्हणते आजी.
आणि प्रेक्षकांनो, तिथे राकेश एंट्री घेतोय, सगळ्यांना रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा असं म्हणत. आणि त्याला बघून अंजली सकट सगळेजण इथे खुश होतात, आकाश खुश होतो. आणि मग लगेच अरे जावई बापू असं म्हणत मामा म्हणजेच अविनाश पण इकडे हाक हाक मारतात त्यांना. आणि असं अंजलीच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून मला पण मजा वाटते बरं का प्रेक्षकांनो. आणि आजी असं म्हणत आधी आधी नमस्कार वगैरे करतो, पाया पडतो असं म्हणून तुम्हाला रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा, मग तुम्हाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा जावई बापू असं म्हणून अगदी वेळेत आला, आता आम्ही खेळायला सुरुवातच करणार होतो वगैरे असं इथे अंजली म्हणते. आणि मग जिजू तुम्ही आलात खूप बरंच वाटलं असं इकडे अर्णव म्हणतो. मग आकाश म्हणतो चला आता फायनली सगळे आले तर आपण रंग खेळायला सुरुवात करूया का वगैरे असं. आणि मग त्याच्यानंतर मामा म्हणतात म्हणजेच अविनाश म्हणतात आईने अर्णवला टिळा लावला की म्हणजे आपण रंग उधळायला मोकळे. मग वल्लरी म्हणते काय म्हणजे रंग खेळायला मोकळे असं म्हणायचं होतं मला असं म्हणून वल्लरीला सांगतो लगेच अविनाश, या मेवणे साहेब या असं म्हणत आता त्याला जागा करून दिली जाते. आणि आता नेहमीप्रमाणे आजी इकडे अर्णवला छान टिळा लावतात आणि अर्णवला टिळा लावलेला बघून सगळे टाळ्या वगैरे वाजवतात. तिथे जो काही ऑफिस स्टाफ जमलेला आहे तो टाळ्या वाजवून भरपूर आनंदात असं दाखवतात. आणि मग त्याच्यानंतर चला वाजवा रे वाजवा होळी हे, कारण आजीसुद्धा म्हणतात ही रंगपंचमी तुझ्या आयुष्यात सुखाचे रंग उधळू देत अशी प्रार्थना करतात नेहमीप्रमाणे. आणि इतरांसारखा माझा नातू आज रंगात न्हावू नये गलाला पाहायचा आहे वगैरे म्हणतात. खरं अर्णव काय रंगात राहणार नाही आहे, पण बघूया राहील का नाही, हे इंटरेस्टिंग होणार आहे भाग. लावण्या पण कौतुकाने बघते, सगळे कौतुकाने बघून हसतायत. आजी रंग उधळतात तिथलाच आणि म्हणतात होळी आणि रंगपंचमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि मग जो एक काय गलका होतो, सगळेजण होळी खेळायला जी काही सुरुवात करतात, गाणं वगैरे लागलेलं असतं, बँड वाजतोय, ताशा वाजतोय, ढोल वाजतोय, चालू आहे सगळं. अशा पद्धतीनं रंगपंचमी चालू झालेली आहे. अविनाश आकाशला रंग लावतो, आकाश अविनाशला, वल्लरीला रंग लावतो, वल्लरी थोडा थोडा लाव म्हणून सांगून सगळे लावतात. मग आकाशसुद्धा लावण्याला रंग लावतो, त्या पियेला रंग लावतो, अशी सगळी छान एकमेकांना रंग लावतायत. तर इकडे अर्णव आणि आजी दोघीजणं ते बसून सगळं बघतायत. आणि मग त्याच्यानंतर अंजलीसुद्धा हाक मारते, आहो तुम्हालाही रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा असं म्हणत रंग लावते राकेशला. राकेशसुद्धा म्हणतो तुम्हाला सुद्धा रंगपंचमीच्या शुभेच्छा असं म्हणत दोघं एकमेकांना छान रंग लावतात. आणि त्या दोघांना रंग लावताना बघून इकडे आजी आणि सगळे खुश होऊन बघतात. मग अंजली हळूच त्याच्या अंगावर रंग उडवते आणि मग राकेश तिच्या गालाला हळूच रंग लावतो, असं कसं पळू देईन वगैरे चालू आहे. आणि या दोघांची जी काही मस्ती वगैरे चालू आहे ती बघून इकडे ना आजी आणि इकडे अर्णव दोघं खुश होऊन बघतायत अंजलीला की चला बरं झालं, लावण्यासुद्धा कधी नव्हे ते हसताना दाखवले बरं का प्रेक्षकांनो. अशी सगळी चालू आहे इकडे रंगपंचमीची तयारी. आणि आता बघू पुढे काय काय होतंय. अजून ईश्वरीची एंट्री व्हायची आहे बरं का प्रेक्षकांनो.
अविनाश तिकडे छान नाचायला लागलाय, सगळी मस्ती करतायत आणि इकडे आजी आणि अंजली इकडे बघून एकमेकांना बघून हसतायत. तर आता अर्णव फोनवर बोलत असताना तू फक्त माझा आहेस AR, तुला पहिला रंग मीच लावणार असं लावण्याच्या मनामध्ये ती म्हणतीये, बोलतीये. आणि मग तिथे रंग दिसतो तेवढ्यात तिला ती रंग असा हातात मुठीमध्ये घेते. अर्णव तिथे फोनवर बोलतोय, बघूया लावण्या कलर लावू शकेल का, रंग लावू शकेल का अर्णवला. अर्णवचा फोन कॉल झालाय. मग हॅपी होली AR असं लावण्या म्हणते. मग अर्णवसुद्धा हॅपी होली म्हणतो आणि मग लावण्या कलर लावायला जाणार, रंग लावायला जाणार, तोपर्यंत प्लीज don't लावण्या, मी रंग नाही खेळत असं अर्णव सांगतो. अरे पण आजच्या दिवशी माझ्या हातून असं लावण्या म्हणते थोडासा. तर अर्णव तिचा हात असा अक्षरशः हातामध्ये धरतो आणि घट्ट धरून ठेवतो बरं का तो हात. तर नाही म्हणून सांगतो तो कलर लावायला, नाही रंग लावत म्हणून परत एकदा सांगतो आणि तिला अडवतो रंग लावण्यापासून. I said no असं म्हणून चिडून म्हणतो, मी रंग नाही खेळत असं परत एकदा सांगतो तो तिला. आणि आपल्या परत फोन कॉलमध्ये बिझी होतो. तर लावण्या बिचारी अशी रागाने बघतीये आणि तिला खूप दुःख झालंय, रागाने म्हणण्यापेक्षा ती हर्ट झाले. आणि आता काय करणार ही लावण्या पुढे हे बघत राहणं खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तुम्ही चॅनलला शेवटपर्यंत सबस्क्राईब करा, शेवटपर्यंत व्हिडिओज बघत राहा इथे. आणि आता अशी ती रंग आपल्या हातातल्या हातात चुरगळून ते टाकते, खाली सोडते आणि खूप हर्ट झाले बिचारी. काय करते पुढे बघत राहणं खरंच इंटरेस्टिंग म्हणजे इंटरेस्टिंग ठरणार आहे. आणि तेवढ्यात प्रेक्षकांनो आजी अंजलीला विचारते, अगं ईश्वरी नाही आली अजून, येणार होती ना? तर हो अगं येईल ती, मी फोन केला होता असं सांगते. आणि इकडे सगळे बाकीचे रंग खेळतात, राकेशसुद्धा असा वेगवेगळा नाचतोय हातवारे करून आणि आजी आणि अंजली ईश्वरीची वाट बघतायत. तेवढ्यातच प्रेक्षकांनो ईश्वरीची एंट्री झालेली आहे बरं का. आणि ईश्वरी कौतुकाने सगळीकडे बघतीये. तर आजी अंजलीला ईश्वरी दिसते, ती तिला हात करते आणि म्हणते आजी ती बघ ईश्वरी आली. ईश्वरी म्हणून हाक मारल्यानंतर आता बघा प्रेक्षकांनो राकेशच्या चेहऱ्यावरचं एक्सप्रेशन बदलते आणि इकडे ईश्वरीला बघून लावण्याच्या चेहऱ्यावरचं एक्सप्रेशन बदलले. आणि आता राकेश विचार करतोय की ही तर येणार नव्हती, ही इथे कशी आली वगैरे, तिच्या समोर तर जाऊ शकत नाहीये. ईश्वरी आणि नम्रता दोघी सगळीकडे छान कौतुकाने बघतायत, त्यांना खूप नवीन आणि वेगळं वाटतंय हे. अर्णव सुद्धा फोनवर बोलता बोलता थांबतोय, कट करतोय तो फोन. ही मिडल क्लास इथे काय करते असं ईश्वरी लावण्या म्हणते, हिला तर ARने कामावरून काढून टाकलं होतं ना, मग या सेलिब्रेशन पार्टीमध्ये हिचं काय काम आहे असं लावण्याच्या मनात विचार चालले. तर राकेश सुद्धा तिथेच असा गप्प उभा आहे, तो काहीच आता नाचत वगैरे नाहीये. आणि ही कशी काय आली आज इथे वगैरे असं तो मनातल्या मनात म्हणतो. या म्हातारीला ना तर काही असलं तरी ईश्वरी लागत असते वगैरे असं त्याच्या मनात इथे चाललंय. आणि अंजली आता हाक मारते, ईश्वरी ईश्वरी इकडे ये असं म्हणून बोलवते. तर ईश्वरी आणि नम्रता दोघी जणी आता हळूहळू पुढे येतात बरं का प्रेक्षकांनो. तिकडनं काय राकेश आणि ईश्वरीची ते भेट होईल. ईश्वरी त्याच्या जवळ येते तेव्हा राकेश असा बाजूला मान करतो आणि मग लावण्य म्हणते ओ म्हणजे हिला या अंजली आणि आजीने बोलवलं तर असं लावण्या मनामध्ये म्हणते त्या दोघींकडे बघून. आणि आता प्रेक्षकांनो बघा हा पुढे खरंच खूप इंटरेस्टिंग म्हणजे इंटरेस्टिंग भाग होणार आहे, तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. ईश्वरी अर्णवला रंग लावेल का, काय होईल नेमकं?
जाणून घेऊया. त्याच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. ईश्वरी हळूहळू तिकडनं पुढनं चालत येते आणि राकेश तिकडे मान वळवतो ईश्वरीला बघून आणि मग ईश्वरी इथे अर्णवच्या समोर येऊन उभी राहते. दोघं एकमेकांकडे टशन देऊन बघतायत बरं का फुल. ईश्वरीला कळत नाही की हा कसा असा का बघतोय, पण अर्णव तिच्याकडे मात्र एकटक बघतोय आणि राकेशनं तिकडे पाठ केली आहे. नम्रता अंजलीला जाऊन भेटते आणि रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा असं म्हणते. राकेश इकडे पाठ आहे आणि इकडे ईश्वरी त्याच्या बरोबर पाठीमागे उभी राहिले. ईश्वरी म्हणते, सर तुम्हाला रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा असं अर्णवला म्हणते बरं का. खरं अर्णवचं एक नाही ना दोन नाही, असं तो असा एकटक बघतच राहिलाय तिच्याकडे आणि अर्णव असा का बघतोय ईश्वरीला कळत नाहीये. आणि अर्णवला इकडे आठवतंय, सर इकडे नुसता गुळाचा गोडवा नाही, मनाचा गोडवा पण असायला हवा पुरणपोळी करताना किंवा गोड पदार्थ करताना. आणि मग तिने बोंबा मारताना जे काही म्हटलं होतं ते सगळं इथे अर्णवला आठवतंय. तो त्या दृष्टीने एकटक बघतोय वाटतं तिच्याकडे, पण नेमकं काय चाललंय हे तिला कळत नाहीये. सगळे प्रसंग त्याला आठवतात. तर ईश्वरी म्हणते, बहुतेक कालचा पुरणपोळीचा राग यांच्या मनातला अजून गेलेला नाहीये आणि म्हणूनच ते काही बोलत नाहीयेत. होळीच्या शुभेच्छा ईश्वरी गोड बोलून देते, मराठीतनं देते आणि मग परत हॅपी होली सर असं म्हणून तोंड हे करून पण शुभेच्छा देते अर्णवला. तरीसुद्धा अर्णव काही बोलत नाही. आणि हा जो काही प्रकार चाललाय तो लावण्या तिकडनं बघतीये आणि तिला पण कळत नाही की हे काय चाललंय ते. आणि राकेशसुद्धा तिकडनं मागणं असा एक म्हणजे अंदाज घेतो ईश्वरी कुठे आहे किंवा ती काय बोलते याचा. अर्णवचा काही एक नाही ना दोन नाही, अजूनपर्यंत काही येत नाही आहे. तोपर्यंत आता प्रेक्षकांना उद्याच्या भागात इथे वल्लरी लावण्याचे कान फुंकते आणि म्हणते, नुसतं बघून काहीच उपयोग नाही आहे, लावण्या हिच्या बाबतीत ठोस काहीतरी करायला हवं आपल्याला असं सांगते, नाहीतर ती होईल मिसेस अर्णव राजे शिर्के असं म्हणून कळ लावते आणि लावण्या रागाने वल्लरीकडे बघते. आता ह्या दोघी मिळून काहीतरी प्लॅन करतात, काय नेमकं होणार जाणून घेऊया. त्याच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा आणि बघत राहा तू ही रे माझा मितवा, कारण उद्याच्या भागामध्ये ईश्वरी इथे ओ भाऊ म्हणून राकेशला हाक मारते. राकेशला ती विचारते, रंग बाहेर खेळताय तुम्ही, इथे काय करताय वगैरे. राकेश पाठमोरा होऊन बघेल का, का कोणी मदतीला येईल राकेशला? तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा.